महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ शाखा कराड शहरच्या संयुक्त आयोजनानं कराड दक्षिण, कराड उत्तर नाभिक सकल समाजाच्या वतीने आज प्रांत ऑफिसमध्ये समाजाच्या विविध मागण्यासाठी निवेदन देण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं मागणी होती की परप्रांतीयांचा लोंढा कराड शहर व परिसरामध्ये वेगानं वाढत असून गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकसुद्धा परप्रांतातले या ठिकाणी येऊन आमच्या नाभिक समाज बांधवांना त्रास देण्यासाठी छोटी मोठी दुकानं चालू करून त्यांचं वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा आमच्या स्थानिक भूमिपुत्रावर असणारा अन्याय आहे. हा अन्याय सहन समाज करू शकत नाही. आम्ही समाजाला एकसंघपणे करून आज या ठिकाणी आम्ही प्राथमिक स्तरावर आमची मागणी प्रांत ऑफिसला देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आम्हाला सर्व सामाजिक राजकीय पक्षांचं पाठबळ तर आमच्याबरोबर आहेच, सर्व विविध सामाजिक संघटना आणि ज्यांनी परप्रांतीयांनी आमच्या अनेक व्यवसायावर अतिक्रमण केलेलं आहे, अनेक भूमिपुत्रांच्यावर अतिक्रमण केलेलं आहे, हे अतिक्रमण वेळेपर्यंत निघत नाही तोपर्यंत हा समाज संघटितपणे लढा देईल आणि हा समाज एकजुटीचं पुन्हा एकदा प्रदर्शन करेल. प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि आमच्या सर्व समाजाला योग्य न्याय द्यावा.
आज कराड तालुक्याच्या नाभिक समाजाच्या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठिंबा आहे. खरं तर ही लेट जागी झाली. ह्यांनी ही जी परप्रांतीय आले आहेत त्यांचं कुठलंही कागदपत्र नाही. दुकानदाराने नुसत्या कामासाठी वापरलेली लोक आहेत, कागदपत्र नाही, कोण गुन्हेगार आहे. मग गुन्हा घडल्यानंतर मग एखाद्याच्या दुकानावर मग त्यांचं नाव बदनाम व्हायचं. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सन्मान्य आमचे विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष विनायक भोसले, आम्ही कराड तालुक्याच्या वतीनं त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि वेळ आली तसे आंदोलन आम्ही त्यांना हे करीन.
तर संपूर्ण महाराष्ट्रभरमध्ये परप्रांतीयांचा लोंढा एवढा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. या ठिकाणी मराठी भूमिपुत्रांना महाराष्ट्रामध्ये इतर कामगार कोणत्याही कामाच्या क्षेत्रामध्ये ना लेबरच्या स्वरूपात असेल, इतर व्यावसायिकच्या दुकानाच्या स्वरूपात असेल, मराठी माणसावरती पूर्णपणे अन्याय हा होत आहे. यासाठी आज जे नाभिक समाजासाठी हा अन्याय आज कराड शहरामध्ये होत आहे, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना त्यांच्या पाठीशी आहे. आणि मी सर्व प्रशासनांना विनंती देतो की हे जे परप्रांतीय आलेले आहेत, यातून अनेक परप्रांतीय हे बांगलादेशी असतील, यांची त्यांनी कसून चौकशी केली पाहिजे. कोण कुठं आसरा देतोय, त्यांचं पोलीस प्रशासनाला कोणत्या गोष्टीचे डॉक्युमेंट्स किंवा त्यांचे प्रशासकीय कोणती गोष्टी, ह्या जर गोष्टी पडताळणी केल्या पाहिजेत त्यांच्या अनेक. ह्या जर गोष्टी जर 8 दिवसामध्ये या त्यांनी जर मजूरपणा जर बंद केला तरच बरं आहे, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.